मी तिला समाधानही देऊ शकत नाही. मग ती तिची भूक कशी भागवणार? एवढंच नाही तर तिनं लगेच इतका त्रागा कांगावा केला आणि जीव देण्यासाठी आमच्या मुलालाही उचलून घेऊन निघाली. शेवटी मलाच तिला आवरावं लागलं आणि मी डॉक्टरकडे जातो, चांगली औषधं खातो, ताकद परत मिळवतो, पण तू असं वागू नकोस असं शेवटी मीच तिला विनवू लागलो. तिने ते मानलं असं मला वाटलं. मी औषधं सुरू केली. तो तरुणही वाडा सोडून निघून गेला. मला थोडं हायसं वाटलं. दुसऱ्यांदा शांताला दिवस राहिले, पण माझा कमजोरीचा त्रास गेला नाही आणि दोन मुलं होऊनही शांताचं बाहेर बहकणं बंद झालं नाही. मला जमेल तसा मी त्रागा करतो, पण उपयोग नाही. माझ्या आवाकाबाहेर खर्च करून तिला खुश करण्यासाठी सोनं नाणं, साड्या, इतर वस्तू आणून देतो, पण ते तेवढ्यापुरतंच. माझ्याकडून पैसे घेते, स्वतः खाते पिते, मस्त राहते. मी शिळपाक खातो, घरातली कामही करतो. ही मात्र रबाबामध्ये राहते, यांबरोबरच व्याभिचार करत राहते. डॉक्टर, सोडवा ना हो मला यातून. काय करू हो मी? कधी सुधारेल हो शांता? हरीश ढसाढसा रडू लागला. त्याला रडू देत मी शांत बसले. त्याचं रडणं कमी झाल्यावर मी हरीशला विचारलं की शांतानं कशासाठी स्वतःला सुधारायचं, म्हणजे तिला तशी गरजच काय? हरीशनं चमकून माझ्याकडे पाहिलं. निराश आवाजात तो म्हणाला, म्हणजे डॉक्टर, तिचं हे वागणं बरोबर आहे असंच म्हणायचं आहे का तुम्हाला? मी हरीशला म्हटलं की समजून घ्या, तिची व्यभिचारी वागणूक अर्थातच चुकीची आहे, पण ती तशी वागून सुद्धा तुम्ही जर तिला सांभाळताय, तिचं खाणं पिणं, चैन, कपडा लत्ता वेळेवर करताय, तिला हवे तसे पैसे देताय, नोकरासारखं राबून तिला खुश करू बघताय, तर मग तिनं स्वतःची वागणूक बदलायला हवीच कशासाठी? तिचं काय नुकसान होते अशा वागण्यानं? काहीच नाही. उलट ती जर आरामात जगते म्हणजे तिला काहीच गरज नाही तुमच्या म्हणण्याप्रमाणे स्वतःला सुधारायची. फक्त तुमचाच आटापिटा चाललेला आहे. पण मी मघाशी सांगितल्याप्रमाणे तिच्याशी नरमाईनं वागून तुम्ही तिला एक प्रकारे असं वागायला उत्तेजन देताय. डॉक्टर, तुमचं म्हणणं पटतंय मला आणि कळतंय, पण वळवायला फार कठीण आहे हो. हरीश दबक्या स्वरात म्हणाला. शांता फार जहाबाज आहे. तिची माहेरून पाठवलेली पत्रच पहा. मला धमक्या देणारी आहेत. मी जरा काही तिच्या विरुद्ध हालचाल केली तर मला आबरूनं जगू देणार नाही असं म्हणते ती. अरेच्चा, तुमची पत्नी व्यभिचारात मशगूल असताना तुम्ही फार मोठ्या आबरूनिशी जगताय असं तुम्हाला वाटतंय का? मी हरीशनं पुढे केलेल्या दहा बारा पत्रांचा चिठ्ठ्यांचा गठ्ठा उलगडत आणि त्यावरून नजर फिरवत म्हटलं. पत्र व्यवस्थित पोस्टाच्या पाकिट तिकिटासह ठेवलेली होती. तेव्हा मी म्हणाले की हरीश, अच्छा, म्हणजे तुमचं लवकर वीर्यपतन होतं हे इतर कोणाला कळलं म्हणजे तुमची बेअब्रू होईल अशी तुमची समजूत दिसते खरं.
या हरीश आणि शांताच्या केसमध्ये हरीशला स्वतःच्या काळ्याकुट्ट देहामुळे अर्थातच स्वतःबद्दल कमीपणाची भावना होती. लैंगिकदृष्ट्या आपण दुबळेच आहोत, स्त्रीचं समाधान करायला असमर्थ आहोत ही विचारसरणीही शांताच्या शिरजोर आव्हानात्मक वागणुकीमुळेच पक्की झाली होती. लैंगिक दुर्बलता कायम टिकणारच असं त्याला वाटत होतं. त्याचा परिणाम म्हणून ही लैंगिक दुर्बलता आली आहे हाही विचार त्याच्या डोक्यात ठसला होता. म्हणजे हरीशच्या अज्ञानमूलक गैरसमजुती आणि समागमतंत्र अज्ञानातूनच त्याला लागलेली शीघ्रवीर्यपतनाची सवय यामुळेच मग शांताची वृत्ती व्यभिचाराकडे वळली असं सरळसोट अनुमान काढलं जाईल किंवा तशी समजूत करून घ्यायचा मोह ही आत्तापर्यंतची हकीकत वाचून अनेक वाचकांना होईल. म्हणूनच सांगावंसं वाटतं की शांताच्या व्यभिचारी वागणुकीमागच्या कारणाचं असं विश्लेषण करणं हरीशच्या शीघ्रवीर्यपतनाच्या सवयीनं शांताला व्यभिचारी बनवायला भाग पाडलं असं शांताच्या समर्थनात मत बनवणं हे निखालास चुकीचं ठरेल. पण मग अशा केसमधील प्रत्येक नवऱ्याची बायको काही व्यभिचारी बनत नाही. म्हणजेच महत्त्वाचं लक्षात घ्यायचं झालं तर की हे व्यभिचारी वर्तणूक ही माणसात स्वकेंद्रित, स्वमहत्ववादी अशा स्वार्थी भावनातून आकार घेणारी पशुवृत्ती आहे. व्यभिचारी व्यक्ती ही स्वप्रेमातच जास्त असते. त्यामुळे जोडीदाराच्या मनाची तिला अर्थातच कधीच पर्वा वाटत नसते. त्यामुळे व्यभिचारी वृत्ती मोकाट सोडायला तिला कुठलंही कारण पुरतं वा नसलं तरी ते चालतं. संस्कार, निष्ठा, नीतिमत्ता, विवाह पावित्र्य वगैरेंना अशी व्यभिचारी व्यक्ती अर्थातच गुरमीत तुच्छ लेखते. वस्तुतः सहचराशी आपलेपणा, जिव्हाळा, परस्पर विश्वास, निष्ठा यातून बांधलेल्या नात्यात व उभारलेल्या घरात जी सुरक्षितता असते, शांती, स्थिरता असते ती एकांगी आत्मकेंद्रित वागणुकीत नसते. हा साधा व्यावहारिक शहाणपणा आहे. आणि हा शहाणपणा अंगी यायला काही शाळेत जाऊन शिकावं लागत नाही किंवा शिक्षणामुळेच ही अक्कल येते अशातला भाग नाही. कारण अनेक शिक्षित व्यक्तींतही व्यभिचारी वर्तणूक आढळून येते. संसारात सहचरावर प्रेम, माया करणं यासाठी शिक्षणाची गरज काय? म्हणूनच स्वतःच्या वासनाभोगापायी बेमूर्तपणे जोडीदाराच्या मनाची, आयुष्याची परवड करणाऱ्या या अन्यायाला क्षमा नाही. अहंकारातच मग्न असलेल्या अशा व्यक्ती यांना नीट समजावून सांगितलेल्या हिताच्या, संयमाच्या गोष्टी कधी सहसा कळतच नाहीत. त्यांना व्यभिचारात कधी ना कधी ठोकर बसणार हे नक्की असतं. कारण बेलगाम, बेशिस्त वागणुकीत अपघात होणार हे ठरलेलंच असतं. पण तोपर्यंत त्याच्या जोडीदारानं नुसतं सहनच करत बसावं हा मूर्खपणा ठरेल.
उलट खंबीर भूमिका घेऊन परावृत्त न होऊ शकणाऱ्या व्याभिचारी जोडीदाराला एकटं सोडावं हेच सर्वोत्तम आहे. हरीशची समस्या सोडवण्यासाठी मग मी हरीशच्या मनात बसलेले हस्तमैथुनाबद्दलचे आणि मानवी लैंगिकतेचे गैरसमज काढले. योग्य ते शास्त्रीय ज्ञान देऊन त्याच्या खचलेल्या मनाला उभारी दिली. पती पत्नीतला समागम हा प्रेमानं केलेल्या आव्हानातून बहरतो आणि हे ज्ञान घेऊन यापुढे व्याभिचारी शांताशी मुकाबला करताना मुलांच्या वाढीकडे, संसाराकडे दुर्लक्ष नको हेही त्याला बजावून सांगितलं. लैंगिक दुर्बलतेच्या भ्रामक समजुतीनं पछाडलेल्या अनेक हरीशांना हे सांगणं मार्गदर्शक ठरो आणि अनेक छुप्या शांतांना सुद्धा यापासून बोध मिळो. ही कथा डॉक्टर लीना यांनी लिहिलेली आहे.